राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष babanraotaywade आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तायवाडेजी नमस्कार. पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न हाच की सुप्रीम कोर्टानं 50% जास्त आरक्षणाला नकार दिलेला आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आणि आता यामुळे ओबीसी आरक्षण धोक्यात येणार असल्याची चर्चा सुद्धा आहे. या सगळ्याचा काय परिणाम होईल असं आपल्याला वाटतंय?
नाही, परिणाम नक्कीच वाईट होणार आहे. कारण ह्या जेव्हा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मान्य सर्वोच्च न्यायालयाने घेण्याचा निर्णय दिला होता, त्या निर्णयामध्ये असं म्हटलं होतं की 2022च्या पूर्वीची जी परिस्थिती होती त्यानुसारच या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यात याव्या आणि त्यामुळे 2022च्या पूर्वी या राज्यामध्ये ओबीसीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये 27% आरक्षण हे 1994 पासून लागू होतं आणि ते आम्हाला मिळत होतं. आणि त्याच्यामुळे या महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील संपूर्ण ओबीसी समाज आज खुश झाला होता, आनंदी झाला होता की आपलं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 27% आरक्षण हे अबाधित राहिलेलं आहे. परंतु आता हे नव्याने जी परिस्थिती निर्माण होऊ पाहते आहे की सर्वोच्च न्यायालयाने परवा जे निर्देश दिले की आम्ही निवडणुका रद्द करू शकतो, पुढे ढकलू शकतो, काही करू शकतो, पण मर्यादा ही 50% वर जाता कामा नये. म्हणून एका बाजूला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी दिलेला निर्णय एका बाजूला, आता हे नवीन पुन्हा हे म्हणाले की आम्ही दिलेल्या निर्देशाचा किंवा आदेशाचं जजमेंटचं तुम्ही चुकीचा अर्थ काढला असं आता सर्वोच्च न्यायालय म्हणत. चुकीचा अर्थच नव्हता ना. 22च्या आधीची जी परिस्थिती होती ते महाराष्ट्रामध्ये 27% आरक्षण होत, परंतु आता जर हे नव्याने 50% कॅप पुन्हा सर्वोच्च न्यायालयाने लागू केली तर या महाराष्ट्रातील ओबीसीचं फार मोठं नुकसान होणार आहे. अनेक जागा या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत मध्ये कमी होणार आहे. आमच्या नागपूरचं जर उदाहरण घेतलं, आपण एक उदाहरणादाखल सांगतो की आता हे जे कॅल्क्युलेशन महानगरपालिकेने जाहीर केलेलं होतं त्यानुसार एससी ला 30 जागा, एसटी ला 12 जागा आणि ओबीसी ला 40 जागा दिल्या होत्या. पण जर 50% कॅप लावली तर या ओबीसी ला फक्त 33 जागा येतील, म्हणजे जवळजवळ 7 ते 8 जागांचं नुकसान नागपूर महानगरपालिकेमध्ये एकट्या महानगरपालिकेमध्ये होत आहे. तर महाराष्ट्रामध्ये एवढ्या महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत आहेत, तर हजारो ओबीसीचं नुकसान त्या 50% कॅपमुळे होणार आहे. आणि मग न्यायालयामध्ये जी प्रक्रिया सुरू आहे तिकडे न पाहता माझी केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला सुद्धा आपल्या माध्यमातून एक विनंती आहे की या देशाच्या संविधानाच्या कलम 243 D6 आणि संविधानाच्या कलम 243 T6 या दोन्ही नियमामध्ये दुरुस्ती करून ओबीसी प्रवर्गाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण देण्याकरता राज्य सरकारला जे अधिकार देण्यात आले होते, ज्या अधिकारांतर्गत हे 27% आरक्षण आम्हाला मिळत होते, ते न ठेवता सर्व देशामध्ये असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ओबीसीला 27% आरक्षण देता येईल अशी तरतूद संविधानामध्ये केंद्र सरकारने करावी आणि ओबीसीला न्याय मिळवून द्यावा, हाच त्याच्यावरती अंतिम उपाय आहे.
हो हो, पण तायवाडेजी, तुम्ही आता जसा मगाशी महाराष्ट्राचा उल्लेख केलात, महाराष्ट्रापुरते जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे आहेत ज्यामध्ये ओबीसी आरक्षण जास्त होणार आहे, तर आता यावर काय उपाय असू शकतो?
या देशामध्ये तोच उपाय आहे की संविधानाच्या कलम 243 D6 आणि T6 या दोन मध्ये सुधारणा करण्याकरता केंद्र सरकारने लगेच लोकसभा आणि राज्यसभेचं विशेष अधिवेशन बोलवावं, तिथे हे बिल पास करावं आणि देशामध्ये संपूर्ण ओबीसीला एक सारखं सर्व राज्यांमध्ये 27% आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राहील असा निर्णय घेऊन या देशातील ओबीसीला न्याय द्यावा, हा त्याच्यावरती अंतिम उपाय आहे. याची मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघ मागील 5-6 वर्षापासून सातत्याने करतात.
अच्छा, नाही, पण आता या सगळ्याला जबाबदार कोण असा प्रश्न सगळ्या स्तरातून उपस्थित होतोय. तर ओबीसी आरक्षण जर बायकेच धोक्यात आलं तर मग याला जबाबदार कोण आहे असं आपल्याला वाटतंय?
जबाबदार असं आहे मॅडम की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे हा निर्णय झाला होता, ज्यामुळे ओबीसी समाज सुखी झाला होता, आनंदी झाला होता. पण आता कारण सरकारने चुकीचा अर्थ काढला असं जे सर्वोच्च न्यायालय म्हणतं आहे, तर त्याचा त्यांनी स्वतः अभ्यास करावा काय, आणि जर काढलं असेल, कारण सामान्य ओबीसीना सुद्धा तो पटलं होतं की 22च्या आधी 27% आरक्षण होतं म्हणून आम्हाला आता सुद्धा 27% आरक्षण मिळणार आहे. पण जर सर्वोच्च न्यायालयाचं असं मत आहे त्याला आम्ही विरोध करू शकत नाही आणि म्हणून अंतिम उपाय तोच आहे की संविधानामध्ये बदल करून ओबीसीला 27% आरक्षणाची तरतूद केंद्र सरकारने करावी, तशी शिफारस राज्य सरकारने केंद्र सरकारकडे करावी. सर्वच राज्यांमध्ये बीजेपीची सत्ता आहे, त्यांनी मोदी साहेबांकडे शिफारस करून लोकसभा आणि राज्यसभेचं विशेष अधिवेशन बोलवून ओबीसी समाजाला न्याय देण्याकरता संविधानाच्या कलम 243 D6 आणि 243 T6 मध्ये अमेंडमेंट करून आम्हा ओबीसीला हा न्याय द्यावा.
अगदी अगदी. आणि याच संदर्भात आज सगळ्या सुनावण्या होणार आहेत आणि या सुनावणीकडे लक्ष असेल. धन्यवाद तायवाडेजी, आमच्याशी सविस्तर बातचीत केलीत आणि चर्चा केली त्यासाठी.